दुपारच्या छोट्या भुकेसाठी दररोज आपण काय बनवावं हा प्रश्न आपल्याला पडलेला असतो. मुलांना दररोज काहीतरी नवीन खायला हवं असतं. मग अशा वेळेला तुम्ही लाल भोपळ्याच्या ह्या गोड पुऱ्या बनवून बघा, नक्कीच मुलांना आवडतील. तुम्ही ह्या नाश्त्यासाठी देखील बनवू शकता, दुपारच्या छोट्या भुकेसाठी बनवू शकतात किंवा मग तुम्ही लांबच्या प्रवासाला जात असाल तरी देखील या पुऱ्या बनवू शकतात. अगदी सात ते आठ दिवस ह्या खूप छान राहतात, नक्कीच बनवून बघा. आता तुम्ही म्हणजे काही जणांना असं वाटेल की अशा पद्धतीने तर भोपळ्याचे घारगे हे बनवले जातात, तर नक्कीच याला भोपळ्याचे घारगे तुम्ही म्हणत असाल, पण आमच्याकडे याला भोपळ्याच्या गोड पुऱ्या म्हणतात. तर नक्की बनवून बघा, खूपच छान लागतात, तर मुलं देखील आवडीने खातील. तर चला मग आजच्या या व्हिडिओला सुरुवात करूया. त्यापूर्वी तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला मिळतील. तर इथे बघा, भोपळ्याच्या गोड पुऱ्या बनवण्यासाठी मी अशा पद्धतीने लाल भोपळा त्याची साल काढून अशा पद्धतीने तुकडे करून घेतलेले आहेत. तर इथे तुम्ही किसून देखील घेऊ शकता. तिथे मी एका कढईमध्ये पाणी तापायला ठेवलेलं होतं आणि थोडं लिंबू त्यात टाकला आहे, म्हणजे कढई काळी पडणार नाही. त्यानंतर अशा पद्धतीने एक चाळणी ठेवलेली आहे आणि भोपळ्याचे हे तुकडे मी त्यावर अशा पद्धतीने व्यवस्थित असे पसरवून घेतलेले आहेत. आणि त्यानंतर आपल्याला झाकण ठेवून फक्त तीन ते चार मिनिट हे तुकडे आहेत भोपळ्याचे, तर ते आपल्याला वाफवून घ्यायचे आहेत. तर ते मी आता इथे वाफवून घेणार आहे. ताटावर तुम्ही अशा पद्धतीने जड वस्तू काहीतरी ठेवायची आहे, म्हणजे वाफ निघणार नाही आणि पटकन आपला हा भोपळ्याचे तुकडे वाफवले जातील. आता हे बघा, तीन ते चार मिनिट झालेले आहेत. भोपळ्याचे तुकडे आपण वाफवून घेतले आहेत. अगदीच आपल्याला हाताने खूपच दाबले जातील असे वाफवायचे नाहीत, म्हणजे पंच्याहत्तर टक्के आपल्याला ते वाफवायचे आहेत. त्यानंतर अशा पद्धतीने एका भांड्यामध्ये घेऊन त्यांना हाताने असे चुरून घ्यायचे आहेत. त्यानंतर मी त्यामध्ये एक वाटी गूळ घालून घेणार आहे. हा भोपळा साधारण मी दोनशे ग्रॅम घेतलेला होता. तर त्यानंतर आता गूळ यामध्ये मी विरघळवून घेतला आहे आणि नंतर यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकून घेतलेलं आहे. आता हे अंदाजानुसार घ्यायचं आहे, म्हणजे आपली कणिक घट्ट होईल तोपर्यंत घ्यायचं आहे आणि नंतर कणिक मळून तेलाने तिला व्यवस्थित अशी करून घ्यायची आहे. त्यानंतर छोटे छोटे गोळे घेऊन आपल्याला अशा पुऱ्या लाटून घ्यायच्या आहेत आणि ती पुरी आपल्याला तीळमध्ये अशा पद्धतीने आपल्याला ठेवून घ्याय दाबून घ्यायची आहे, म्हणजे तीळ त्याला लागेल आणि छान लागते तीळ मग पुरी खाताना. त्यानंतर तेल तापून घ्यायचं आहे आणि त्यानंतर मस्तपैकी पुरी आपल्याला ही शेक तळून घ्यायची आहे. आता इथे तुम्हाला फुगीर पुरी हवी असेल तर तशी तुम्ही करायची आहे. मी जास्त फुगीर करणार नाही, कारण कडक असली म्हणजे ती छान टिकते. त्यानंतर इथे बघा, मध्ये स्किप झाला होता व्हिडिओ, त्यामुळे मी तुम्हाला दाखवू शकले नाही. तर ही बघा, अशा पद्धतीने तिला दाबत राहायचं आहे, म्हणजे ती जास्त फुगणार नाही.
त्यानंतर दोन्हीही बाजूने व्यवस्थित आपल्याला ती शेकून घ्यायची आहे. तुम्हाला फुगीर हवी असेल तर ती देखील मी तुम्हाला दाखवते नंतर. तर अशा पद्धतीने मी सर्व पुऱ्या ह्या तळून घेणार आहे आणि तुम्ही व्यवस्थित अशा त्यांना थंड करून घ्यायच्या आहेत आणि लगेच खाल्ल्या तरी चालतील, पण प्रवासात नेत असाल तर त्यांना थंड करून घ्यायच्या आहेत. हे बघा, अशा पद्धतीने फुगीर देखील तुम्ही करू शकतात. अशा पद्धतीच्या फुगीर पुऱ्या असतील तर तुम्ही त्या लगेच खायच्या आहेत आणि दह्यासोबत खूपच छान लागतात. तर तयार आहेत आपल्या मस्तपैकी गरमागरम अशा भोपळ्याच्या गोड पुऱ्या. नक्की बनवून बघा आणि कमेंटमध्ये कळवायला विसरू नका. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह.